सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. माळशिरस येथील युवा नेते ॲडव्होकेट आकाश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षातून जो उमेदवार लोकसभा निवडणुकीला सामोरं जाईल त्याचे काम तन मन धनानं करण्याची भूमिका घेतली आहे. शरदचंद्रजी पवार साहेब आणि सुप्रिया सुळे, आमदार रोहितदादा पवार आणि सक्षणाताई सलगर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणुकीत जो उमेदवार तुतारी या चिन्हावर निवडणुकीला सामोरे जाईल त्यांना चांगल्या मताधिक्यानं निवडून आणणार असल्याचं मत व्यक्त केलं आहे.
नमस्कार, Jansatta Marathi News मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण माळशिरस या ठिकाणी आहोत. माळशिरस येथील ॲडव्होकेट आकाश पाटील आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणणार जाणून घेणार आहोत. आता वकील साहेब, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, म्हणजे आता हे लोकसभेचं वा- वारं वाहू लागलंय, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची काय भूमिका असेल एक पवार साहेबांच्या गटाच्या माध्यमातून?
जे आमचे नेते आहेत शरदचंद्र पवार साहेब, त्या सुप्रियाताई सुळे, रोहितदादा पवार व सक्षणाताई सरगर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही माढा मतदारसंघाचं तन मन धनाने काम करणार आहे.
आता महागाईच्या प्रश्नाकडे कसं पाहता? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महागाईचा भडाका उडालेला आहे, या प्रश्नाकडे कसं पाहता तुम्ही?
महागाई जसे भाजपचं सरकार आलं तसं महागाईला सुरुवात झाली. जे गॅस साडेतीनशे चारशेला मिळत होता ते आता हजार बाराशेच्या आसपास गेलेला आहे. माणसा सामान्य माणूस हॉटेलमध्ये जेवायला गेला तर त्याला अठरा टक्के जीएसटी भरावा लागतोय, किंवा एखादी वस्तू घेतली त्याच्यावर जीएसटी आलाय. आधी जीएसटीचं एवढं नव्हतं का, तर माणसं घरातनं बाहेर निघायला पंचायत व्हायला लागली की जीएसटी भरावा लागतोय. म्हणून माणसांची जी सुखसुविधा होत्या ती कमी होत चालल्या जीएसटीच्या कारणामुळे. का तर अठरा टक्के भरणं म्हणजे हा दो दहा हजार बिल झालं तर अठराशे रुपये मोकळे त्यांना द्यावं लागतं. आधी असं नव्हतं, पण आता भाजपचं सरकार आल्यापासून महागाई वाढली, सर्वसामान्य माणूस बाहेर निघत नाही, त्यांना खर्च पाण्याचा अवघड व्हायला लागले. का तर महागाई एवढी झाली की त्यांनी तर काय करायचं.
आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीनं किंवा जे काही केंद्रामध्ये सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून काय विविध प्रकारचे ध्येय धोरणं राबवली जातात, त्यामध्ये प्रामुख्यानं खाजगीकरणाचा प्रश्न असेल, यामध्ये कसं पाहता तुम्ही?
आता भाजप सरकारने सगळे कंपन्या आहेत, आपल्या बस सेवा, आपलं काय म्हणतात त्याला, विमान सेवा आहे, परत रेल्वेच्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत सगळ्या खाजगी करून टाकल्यात. जी सरकारी का सरकारी कंपनी जी चालत होती, जी सरकारच्या खाली जे काम माणसं काम करणार होते सरकारच्या नेतृत्वाखाली, ते आता ह्यांच्या नेतृत्वाखाली खाजगी माणसांच्या खाली त्यांना काम करावं लागतंय.
आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुतारी या चिन्हावर माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार आहेत हे निश्चित झालेलं आहे. लवकरच ते पक्षप्रवेश करणार आहेत. पक्षप्रवेश झाल्यानंतर ते सोळा तारखेला किंवा सतरा तारखेला पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सोलापूरला त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. या प्रश्नाकडे कसं पाहता तुम्ही?
जे आम्हाला पक्ष सांगेल, शरदचंद्र पवार साहेब सांगतील, सुप्रियाताई सांगतील, ते त्या माणसाच्या मागे आम्ही जायला तयार आहे. जो कोणी उमेदवार असेल त्याच्याबरोबर आम्ही तन मन धनाने जायला तयार आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.